JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात JANHIT NEWS MAHARASHTRA. किरण एंटरप्राइजेसच्या नव्या कार्यालयाचे उद्घाटन. किरण एंटरप्राइजेसचे संचालक ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी उल्हासनगर कॅम्प नंबर पाच तहसीलदार कार्यालयाजवळ तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीचे औचित्य साधून ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या मातोश्री व पत्नी यांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी भंतेजी काश्यम आणि भारतीय बौद्ध महासभेचे उल्हासनगर तालुका कोषाध्यक्ष व बौद्धाचार्य जीवन मोरे गुरुजी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवर तसेच मित्रपरिवार यांनी कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली व किरण जाधव यांनी आजपर्यंत समाज उपयोगी केलेल्या कामाचे कौतुक केले.
यावेळी यशोदाबाई सिद्धार्थ जाधव, अनिता किरण जाधव, सेवक जाधव, किशोर जाधव, ॲडव्होकेट अग्रवाल, संतोष उबाळे, निलेश ढोके, गौतम ढोके, आकाश खंडागळे तसेच वरिष्ठ पत्रकार अशोक शिरसाट, हरी अल्लाट समेत अनेक मान्यवर उपस्थित होते.
प्रतिनिधी संगीता भारस्करसह JANHIT NEWS MAHARASHTRA, उल्हासनगर.
एक नवीन कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि आपण काय काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल?
आज सर्वांना प्रथम बौद्ध पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि के एस जाधव किरणदादा आमचे यांच्या कार्य आम्ही नेहमी वर्षानुवर्ष पाहत असतो. गोरगरीब जी जनता असते ती येते दादाकडे, त्यांचा उत्पन्नाचा दाखला असतो किंवा डोमेशियल असतो, कुठलाही असा कुठलाही पत्र पेपर असेल जो लोक येतात, अपंगाचा दाखला, सिनियर सिटीजन दाखले असे दादा खूप गरजू लोक येतात, दादा त्यांना मोफत देत असतात. आणि आज दादांनी इथे तहसील समोर जे के प्लाझा हॉटेलच्या खालती स्वतःचं कार्य उभा केलं, कार्यालय उभा केलं आहे. आणि ह्या कार्यालयात जास्तीत जास्ती नागरिकांना सुविधा द्यावा त्यासाठी दादांनी हा पुढाकार घेऊन लोकांना कसे सुविधा मिळेल त्याच्यासाठी पुढाकार घेऊन हा कार्यालय उभा केलेला. मी आपल्या नागरिकांना आवाहन करेल का जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि असाच दादांना शुभेच्छा देतो. गोरगरिबांचे असेच कामं होत राहावा.
प्रथम मी <clears throat> आमचे कायदेशीर सल्लागार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आणि आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट किरण दादा यांना आज भगवान गौतम बुद्ध यांच्या वैशाखी पौर्णिमेनिमित्त या कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आणि या कार्यालयामध्ये मी संपूर्ण उल्हासनगरवासियांना आवाहन करतो की जे काही शासकीय कामं असतील, जसं उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला आणि इतर काही अनेक कामं असतात जे सर्वसामान्य माणसाच्या गरजू गरजूला गरजू कामाचे कार्य कार्य कागदपत्रे असतात, ते मी संपूर्ण शहर शहरवासियांना विनंती करतो की जे काही कामं असतील ते आमच्या किरण दादा यांच्या ऑफिसमध्ये इथे तुम्हाला सहकार्य पूर्णपणे भेटेल. आणि तसेच मी आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कायदेशीर सल्लागार आणि आमचे मोठे बंधू ॲडव्होकेट किरण दादा जाधव, संपूर्ण उल्हासनगर शहरामध्ये यांचे सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि असे इतर असे त्यांचे कॅम्प वगैरे चालू असतात. तर मी त्यांना इथे पुढे त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा.
आज या ठिकाणी जो उद्घाटन सोहळा साजरा झाला, काय सांगाल याबद्दल?
आमचे नेते अमितसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या उल्हासनगरचा शहराध्यक्ष वैभव कुलकर्णी यांच्या माध्यमातून आणि त्यांचे सहकारी प्रदीप गोडसे यांनी कालपासून आधार कार्ड, आरोग्य शिबिर आणि आज आर टी ईच्या माध्यमातून ॲडमिशन मोफत, विद्यार्थ्यांना मोफत ॲडमिशन मिळावं यासाठी आर टी ईचे आज ओपन चालू केलेलं आहे.
या शिबिरापासून नागरिकांना काय फायदे आहेत?
आधार कार्डचं मला वाटतं आज कुठंच आधार कार्डचं दुरुस्ती असेल किंवा नवीन आधार कार्ड, आर टी ईचं जे होतकरू विद्यार्थी, गरीब विद्यार्थी आहेत त्यांना मोफत शिक्षण मिळावं यासाठी शासनाने आर टी च्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळावं चालू केलं आहे. त्या इथं आमच्या विद्यार्थ्यांच्या शाखेमध्ये याचं मोफत शि शिबिर आम्ही आयोजित केलेलं आहे.
सर्वात प्रथम मी बारावीचे जे आपले विद्यार्थी जे उत्तीर्ण झालेत त्यांचं हार्दिक हे करतो, अभिनंदन करतो. आणि चोवीस तारखेला जे अमित साहेबांचा वाढदिवस होता, आमचे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही लालगड शाखेतर्फे आणि विद्यार्थी सेना तसेच मनसेचे प्रदीप गोडसे यांच्या सहकार्यासोबत आम्ही आर टी ईचे फॉर्म जे एकतीस तारखेपर्यंत आहेत ते अख्ख्या विद्यार्थ्यांना अख्ख्या उल्हासनगर शहरासाठी आम्ही फ्री ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आधार कार्डचं आम्ही हे ठेवलेलं आहे, कॅम्प ठेवलेला आहे आणि त्याच्याबरोबर आमचं आरोग्य शिबिर पण होतं चोवीस तारखेला, ते पण आम्ही अमित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा केलेला आहे. तर यासाठी मी सर्व आपल्या उल्हासनगरच्या विद्यार्थ्यांना, पालकांना विनंती करतो की आर टी ईचं जे फॉर्मचं जे आम्ही केलेलं आहे मोफतसाठी, त्यांनी इथं येऊन त्याचा लाभ घ्यावा, कारण की भरपूर लोकांना त्या फॉर्म भरण्यामध्ये अडचणी येतात आणि त्या फुलफिल करण्यासाठी हे आमच्या इथं मॅडम बसले आहेत, त्यांच्याकडून कुठलंही काम तुमचं सोपं होऊन जाईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहतो आणि नेहमीच प्रयत्न करतो. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये दहावीचा पण रिझल्ट लागणार आहे, तर त्या पोरांसाठी पण मी अगोदरच शुभेच्छा देऊन देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
म्हणजे विद्यार्थ्यांना जे पहिलीपासून ते आठवीपर्यंत जे मोफत आर टी मार्फत प्रवेश प्र प्रक्रिया शासनामार्फत दिली जाते, परंतु ती कुठेतरी राज्य शासनाने या ठिकाणी तुम्ही अगोदर जर बघितलं असतं याच्या अगोदर की त्याच्यामध्ये फक्त मराठी माध्यमच्या शाळा होता, परंतु आता त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमच्या शाळा देखील ॲड झाल्या आहे. आणि ह्या ॲड होण्याचं कारण याचं सगळ्यात महत्त्वाचं श्रेय आमचे माननीय अमित साहेब ठाकरे आहे. अमित साहेब ठाकरेंनी आर टी एचा जो मुद्दा आहे तो वरच्या लेवलला लावून धरला आणि त्या ठिकाणी आज जर बघितला माननीय अमित साहेब ठाकरेंमुळेच आज या ठिकाणी जे इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत त्या ठिकाणी ॲड होऊन आलेल्या आहे, ज्या पहिले अगोदर नव्हत्या.
आताच बारावीचा निकाल लागलेला आहे. तर महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना जे उत्तीर्ण झाले त्यांना पास झाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन त्यांचे. व आताच दोन तीन दिवसात दहावीचा सुद्धा रिझल्ट आहे, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही अभिनंदन करतो. आणि येत्या काही दिवसात आपण दहावी बारावीचे जे विद्यार्थी आहे त्यासाठी अजून एक आपण कॅम्प लावतोय, जे उत्तीर्ण झाले त्यांच्यासाठी पुन्हा एकदा कॅम्प लावतो.
साहेब, आता ज्या मराठी शाळेसाठी एवढा पुढाकार घेतलेला आहे आपल्या संघटनांनी, तर तसंच अनेक शाळा आहेत ज्या मराठी माध्यम आहेत, ते शाळा बंद पडलेल्या आहेत, त्या विषयावर तुम्ही काय सांगाल?
आमचं प्रा नेहमीच मराठी म्हणजे शाळा टिकावी यासाठी लक्ष असतं. आणि तुम्ही जर बघितलं असेल की मराठी शाळांसाठी आमचे अनेक आंदोलन झाले आहेत आणि या ठिकाणी उल्हासनगर महापालिकेत जेवढ्या मराठी शाळा आहेत त्या टिकवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा सर्वात मोठा खारीचा वाटा आहे. जिथे छपरा गळत होत्या, ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या कमी होती किंवा टीचर्स उपलब्ध नव्हते, त्या ठिकाणी वेळोवेळी आंदोलन करून त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने त्या चांगल्या दर्जाच्या शाळा बनवून दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आपण स्वतः आयुक्त साहेब किंवा प्रशासनाला विचारू शकता की आमचा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा त्या ठिकाणी किती मोठा खारीचा वाटा आहे.
त्या ठिकाणी कोणकोणत्या सुविधा पुरविण्यात येणार?
या ठिकाणी आपण बघितलं तर आमचे जिल्हा अध्यक्ष आहेत विद्यार्थी सेनेचे धनंजय गुरव साहेब आज या ठिकाणी आले, त्यांच्या वतीने या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सदर उद्घाटन अमित साहेब, माननीय अमित साहेब जे आहेत आपले विद्यार्थ्यांचे अध्यक्ष आहेत, नेते आहेत, त्यांचा जन्मदिवस होता, तर काल त्यांचा जन्मदिवस होता, तर काल त्यानिमित्त महाआरोग्य शिबिर होतं जे आयुर्वेदिक होतं, जे नाडीतज्ञ आहेत सुप्रसिद्ध आपले कादरी सर, त्यांचं ते नाशिकवरून इथे येतात, तर त्यांनी या ठिकाणी आरोग्य शिबिर संपन्न केलं. आणि आज आपण या ठिकाणी आर टी जो ऑनलाईन फॉर्म आहे ते सर्व विद्यार्थ्यांना मोफत करून देतो, कारण विद्यार्थ्यांना आर टी फॉर्म भरताना अनेक अडचणी येतात, काहींना समजत नाही, पालकांना समजत नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्व उल्हासनगरमध्ये जेवढे लोक असतील त्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करेल की आम्ही आर टी एचं इथं उल्हासनगर लालचक्की चौकमध्ये लालगड शाखेमध्ये ऑनलाईन पद्धत चालू केली आहे, तर तुम्ही याचा फायदा घ्या. आणि प्लस आजचा दिवस आहे जो आधार कार्ड देखील शिबिर या ठिकाणी सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना असेल किंवा महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेना असेल, लालगड शाखा ही सदैव नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असते. असे अनेक उपक्रम सदैव राबवत असतात. आज त्याच अनुषंगाने अमित साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
या शिबिराचे आयोजन किती दिवस चालणार आहे?
जोपर्यंत आर टी एचं एकतीस तारीख लास्ट दिली आहे त्या एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी मोफत ऑनलाईन आमच्याकडून भरून दिलं जाणार जाणार आहे. आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी पुन्हा विनंती करतो की विद्यार्थ्यांनी, त्यांच्या पालकांनी आमच्या लालगड शाखेत भेट द्यावी आणि या ठिकाणी त्यांचा ऑनलाईन फॉर्म मोफत आमच्याकडून भरून घ्यावा.
नमस्कार, मी हरी आल्हाट. आपण पाहतात JANHIT NEWS MAHARASHTRA. आम्ही उल्हासनगर कॅम्प नंबर पाच माजी नगरसेवक किशोर वनवारी यांच्या इथे आलेलो आहोत. आपण पाहतच आहात की या ठिकाणी आज पुण्यतिथीचा कार्यक्रम सुरू आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त प्रत्येक वर्षाप्रमाणे ह्याही वर्षी किशोर वनवारी यांनी आपल्या मातोश्री व पिता यांची जी पुण्यतिथी आज या ठिकाणी साजरी केलेली आहे.
किशोर वनवारी यांच्या माता पित्यांची पुण्यतिथीनिमित्त छत्री वाटप. उल्हासनगर कॅम्प नंबर पाच मधील माजी नगरसेवक किशोर वनवारी मागील चाळीस वर्षांपासून सेवाभावी कार्य करीत आहेत. त्यांचे कार्य कौतुकास्पद असून जगाला प्रेरणा देणारे आहे. तसेच प्रत्येक वर्षी आई वडिलांची पुण्यतिथीनिमित्त मंदिरात आई वडिलांचा फोटो ठेवून पूजा अर्चना करून दान धर्म करतात.
आज उनतीस मई के दिन जो हमारे पिताजी नारायण दास वनवारी जी की पुण्यतिथि है, उस दिन हम लोग छाता वाटप स्टार्ट करते हैं। बारिश से पहले सबको पहले हम देते हैं, जो गोर गरीब हैं उनको भी देते हैं, जो हमारे कार्यकर्ता हैं और भाई लोग हैं उनको देते हैं। सबसे पहले मैं फर्स्ट फर्स्ट हमारे गुल लेखराजमल कुकड़ेजा, हमारे छोटे भाई कॉन्ट्रैक्टर, उनसे शुरुआत करता हूँ। फर्स्ट इनको देता हूँ तालियां।
शहरातील व प्रभागातील अनेक नागरिकांच्या मदतीला धावणे त्यांचे कर्तव्य समजतात. कॅम्प नंबर पाच मधील कैलास कॉलनी या परिसरातील स्मशानभूमीमध्ये त्यांनी अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. घरासमोरील मंदिरात त्यांनी आपल्या आई वडिलांचा फोटो ठेवून प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी पुण्यतिथी साजरी केली. तसेच त्यांच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त छत्री वाटप कार्याला सुरुवात सुद्धा केली. माजी नगरसेवक किशोर वनवारी यांचे वडील कैलासवासी नारायणदास वनवारी यांच्याकडून मला प्रेरणा मिळाली आहे, अशी माहिती किशोर वनवारी यांनी जनहित न्यूज महाराष्ट्राला दिली. किशोर वनवारी यांनी आई वडिलांच्या स्मरणार्थ सोळा मंदिर व चाळीस समाज मंदिर बांधले आहेत. यावेळी वनवारी परिवारातील सदस्य आणि मित्रमंडळी या सर्वांनी उपस्थित राहून पुण्यतिथी साजरी केली.
कहते हैं बड़े कि जहां तहां पर भगवान नहीं पहुंच सकते थे, इसके लिए उन्होंने माँ बाप को बनाया। और माँ बाप के लिए हर कोई कहता है कि गुरु माता गुरु पिता। हमारे पिताश्री स्वर्गवासी नारायण दास सुगनोमल वनवारी जी का पुण्यतिथि वर्षी आज उनतीस मई दो हज़ार चौबीस को है। वो उनतीस मई उन्नीस सौ चौरासी को गुजर गए थे। तब तक वो नगर सेवक थे और जो मैं नगर सेवक बना, माँ बाप की आशीर्वाद से पिताजी की कुर्सी मुझे मिली थी। तो मैं हर वर्ष पुण्यतिथि के दिन कभी कभी माँ का चौक बनाता हूँ। पिताजी का भी पिरवारा मंदिर पे चौक है और पिताजी का भी नारायण दास वनवारी मार्ग है। माँ का मेरे बंगले के बाजू में मीर श्रीमती मीरा नारायण दास वनवारी चौक है। अड़तीस सेक्शन में नारायण दास वनवारी गार्डन है। और हमारे चाचा श्री टहलराम सुगनोमल वनवारी जी का भी मेरे बंगले के बाजू में महापालिका के समाज मंदिर पे नाम है। और नाका नंबर ग्यारह से गायकवाड़ पाड़ा तक टहलराम सुगनोमल वनवारी चाचा जी के मार्ग का नाम है। तो बड़ों की याद में जिनकी भी आशीर्वाद है मैंने आज तक किया है। तो हर वर्ष मेरी माता श्री का वर्षी है, सोलह फरवरी दो हज़ार बारह को गुजर गई थी और पिताजी उनतीस मई उन्नीस सौ चौरासी। हर वर्ष हम माता के मंदिर में, जय अम्बे माता के मंदिर में माँ बाप की तस्वीर रखकर उनके सामने दीप प्रज्वलित करते हैं और फूल चढ़ाते हैं, माला और अगरबत्ती चढ़ा के उनको श्रद्धांजलि देते हैं और उनसे आशीर्वाद मांगते हैं। हमारे वनवारी परिवार, जो हमारे साथी दोस्त मित्र और जो हमारा परिवार है, तो उनके लिए भी हम कामना करते हैं कि आप आशीर्वाद करेंगे, हम लोग भी आपकी आशीर्वाद से तंदुरुस्त रहें, खुश रहें, सेवा करते रहें, दिन दुगनी रात चौगनी हम लोग भी और पूरी दुनिया भी दिन दुगनी रात चौगनी तरक्की करे। आपके चैनल के माध्यम से आप हमारे माता श्री जी के वर्षी पे भी आए थे, पुण्यतिथि पे आज भी आए, तो जनहित न्यूज़ के लिए भी मैं सभी की तरफ से आपका धन्यवाद मानता हूं। और जब तक मेरे में जान में जान है, भगवान मेरे को आशीर्वाद करे। जैसे अष्टमियों का त्यौहार, माँ बाप की वर्षी, चाचा की वर्षी, दोस्तों के जन्मदिन, आपने देखा होगा मैं फेसबुक पे किसका भी जन्मदिन हो, किसकी भी पुण्यतिथि हो, मैं उनको बधाई या तो ओम शांति कोई गुजर जाए तो भी ज़रूर लिखता हूँ, क्योंकि कोई भी भली हमारे पहचान वाला हो ना हो, लेकिन वो उल्हासनगर वासी है, हमारा भाई है, बहन है, माताएं हैं, बुजुर्ग हैं। इसी कामना के साथ बोल अपने अपने गुरु माता गुरु पिता की, बोल अंबिका देवी की, बोल शिव शक्ति की, आज के आनंद की।
पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भामध्ये सात तारीख झाल्यानंतरही महापालिकेच्या प्रशासनाकडून पगाराच्या बाबतीमध्ये काही कळत नव्हतं. सर्व कर्मचाऱ्यांनी संघटनेला फोन करत होते, साहेब पगार नाही, पगार नाही, पगार नाही. प्रत्येक महिन्याला जर अशी परिस्थिती असेल तर संघटना म्हणून आपण काय केलं पाहिजे? तर आज मनसे संघटना आक्रमक होऊन त्या ठिकाणी आमचं शिष्टमंडळ गेल्यानंतर त्या ठिकाणी माननीय लेखाधिकाऱ्यांच्याच दालनाबाहेर आज आम्ही ठिय्या आंदोलन चालू केलं. कामगारांचा पगार मिळालाच पाहिजे, कामगारांची संपूर्ण देणी दिलीच पाहिजे, टक्केवारी हिसाब बंद झालाच पाहिजे, कामगारांचे पैसे संपूर्ण पगाराचं गाडी भत्त्यासह संपूर्ण पैसे बिलारे साहेबांनी दिलेच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, दिलीच पाहिजे. वार्षिक गाडी भत्ता नाही, त्यांना बाहेर येऊ द्या, त्यांना बाहेर येऊ द्या.
कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
हे आंदोलन चालू केल्यानंतर ताबडतोब त्यांनी बैठकीला बोलवलं. बैठकीमध्ये त्यांनी चर्चा झाल्यानंतर त्यांना बऱ्याच गोष्टी आम्ही सांगितल्या. ह्या अशा पद्धतीने जर तुम्ही दर महिन्याला करत असाल हे अत्यंत चुकीचं आहे. कर्मचाऱ्यांनी काम केल्यानंतर त्याला महिन्याचा पगार वेळेत मिळत नसेल, त्यांनी काम कसं केलं पाहिजे? कोणाचे चेक्स असतात ते बाउन्स होतात, कोणाचे घराचे भाडे असतात ते बाउन्स होतात, कोणाचे फ्रीजचे हप्ते असतात ते बाउन्स होतात. त्या बाउन्सचे पैसे कोणी दिले पाहिजे? जर त्यांना पाच तारखेच्या आत पगार देत नसाल तर त्यांचे बाउन्सचे पैसे देखील तुम्ही अदा केले पाहिजे. म्हणून आज चर्चेनंतर पगार आज रोजी त्यांनी ताबडतोब समोर आमच्या सही करून चेक बँकेला पाठवला. सर्व कर्मचाऱ्यांना आज पगार होणार. त्यामध्ये आम्ही मागणी केली होती अजून की मराठा आरक्षणाचा एवढ्या मोठ्या प्रमाणात कामगारांनी कामं केली, त्याचा भत्ता आजपर्यंत मिळालेला नाही. तर तिथे गेल्यानंतर ती माहिती मिळाली की भत्ता येऊन पडला, पण सामान्य प्रशासन विभागाच्या विभागाकडून फाईल आमच्याकडे आलेली नाही. फाईल आली की मी दहा मिनिटामध्ये ती फाईल सही करून पाठवून देईन. म्हणजे पैसे येऊन पडले पण सामान्य प्रशासन विभागातून काम होत नसेल. गाडी भत्त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी सांगितलं गाडी भत्ता ज्या वेळेत देतोय त्या वेळेमध्ये तुम्हाला मी देईन. म्हणजे त्यांनी संपूर्ण मागण्या चांगल्या पद्धतीने हाताळल्या आणि त्यांनी खरोखर त्यांनी सांगितलं ग्रँट नाही आहे किंवा काय नाही, परंतु आमचं म्हणणं असं ग्रँट वगैरे ह्या बाजूला ठेवा, पण महिन्याचे पगार त्यांना कमीत कमी कर्मचाऱ्यांना वेळेत द्या. ती मागणी त्यांनी मान्य केली आणि आज त्यांनी पगार सर्व कर्मचाऱ्यांना देण्यासंदर्भात चेक बँकेला डिपॉझिट केलेला आहे. सगळं मिळालं पाहिजे ना.
ठेकेदारांना देण्यासाठी बरोबर चेक निघतात, परंतु कर्मचाऱ्यांना देण्यासाठी यांच्याकडे नियम अटी लागू असतात का निधी नसतीये.
हा, तुरंत साहित्य
मग त्यावेळेला निधी कुठून, ते ठेकेदारांना पैसे देण्यासाठी निधी कुठून येते?
सर्व संपूर्ण पगारासह जी संपूर्ण रक्कम आमची कर्मचाऱ्यांची थकीत आहे ती जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर द्यावी, नाही तर आम्हाला सांगा.
कर्मचाऱ्यांचा पैसा वेळेवर निघत नाहीये.
लेखा विभागाची चौकशी संदर्भात आम्ही मागणी करतो. लेखा विभागाची संपूर्ण चौकशी बिल्लारे साहेब आल्यापासून जी करावी आणि आतापर्यंत जे करोड रुपये आले ते तुम्ही कोणाला दिले हे जनतेसमोर दाखवा.
चौकशी
काही ठिकाणचे तर कामं पण नाही झालेले, तुम्ही पैसे दिले
पैसे दिले, झाले नाही त्याचे पैसे दिले.
शासनाच्या नियमाखाली तीन तीन अतिरिक्त निधी कर्मचाऱ्यांच्या वेतन वाटपासाठी ठेवण्याचा आदेश असतानाही इथे त्या त्या निधीमधून एकही पगार चालवला जात नाही की किमान पेन्शनरला बंद महिन्यात पेन्शन दिल्या जाते, परंतु इथं सात सात आठ आठ तारखेपर्यंत त्यांना पेन्शन मिळत नाहीये.
सात तारीख आहे आज, कामात जमत नसेल तर तुम्ही तुमचा चार्ज सोडून द्या ना, तुम्ही कशाला थांबला तिथे?
हा,
नाही नाही, इथे त्यांनी सांगा पगार देतो, आमचा मराठा आरक्षणाचा भत्ता देतो, गाडी भत्ता देतो, उर्वरित रक्कम सगळे देत आहेत. आम्हाला सांगत असेल तर आम्ही उठतो, नाही तर आमच्यावर गुन्हा दाखल करावा. आम्ही चौकशीची मागणी करतो लेखा विभागाची एक वर्षाची. करोड रुपयाचा भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये.
अरे पण ते इथं पण येऊ शकतात, दोन गोष्ट बोलू शकतात ना.
हा नाही नाही, चार जण क्यों आने का? एक माणूस जर हिंदुस्थान फिरवतो तर इथं आम्ही एक माणूस उल्हासनगर महापालिका फिरू शकत नाही का?
चला चला,
थोरात साहेब, हो थोरात साहेब, जाऊन या, साहेबांचा मान ठेवा.
साहेबांचा मान
साहेबांचा मान ठेवून
मान मान ठेवून ठेवून
म्हातारी साहेबांचा मान नाही.
परिस्थिती आम्ही हा साहेबांचा मान ठेवूनच ही परिस्थिती आलेली आहे
आमची मान खाली गेली.
साहेबांचा मान ठेवा, साहेबांनी बोलवलं तुम्हाला.
आमच्यावर.
उल्हासनगर महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पगारासंदर्भामध्ये आज सात तारीख झाल्यानंतरही पगार झाला नसल्या कारणाने महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेच्या वतीने लेखा विभागात लेखा अधिकाऱ्यांच्या समोरच ठिय्या आंदोलन चालू केल्यानंतर मनसेचा कामगार सेनेचा दणका बघताच त्यांनी ताबडतोब पगाराचा चेक ताबडतोब बँकमध्ये डिपॉझिट केला. आज रोजी सर्व कर्मचाऱ्यांचे पगार होतील. जोपर्यंत कामगार संघटनेचा दणका त्यांना दिसत नाही तोपर्यंत पगार देत नाही. पण यापुढे देखील अशा पद्धतीने लेखा विभागाने महापालिकेच्या प्रशासनाने चांगलं काम करावं, पगार सर्व कर्मचाऱ्यांचा पगार पाच तारखेच्या आतमध्ये देण्यात यावा असं माझं त्यांना परत संघटनेचं आव्हान आहे की यापुढे देखील अशा पद्धतीने तुम्ही कृत्य करत असाल, पैसा असूनही तुम्ही देत नसाल तर कर्मचाऱ्यांच्या जीवाशी तुम्ही खेळू नका. कर्मचाऱ्यांचे बरेच प्रश्न प्रलंबित आहेत, बऱ्याच प्रश्नावर पुढे बोलेल, परंतु आजच्या पुरता मला पगाराचा विषय होता. आज पगार त्यांनी टाकलेला आहे, चेक त्यांनी डिपॉझिट केलेला आहे. त्या विभागाचं देखील आणि सन्माननीय आयुक्तांचा देखील मी आज आभार मानतो.
आज अ, आमच्या अकाउंट लेखा विभाग अधिकारी यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी आमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे दिलेली आहे आणि आजच्या ज्या चर्चेला अ, चांगला विषय आणि याचा यश मिळालेलं.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात JANHIT NEWS MAHARASHTRA. सहा महिन्याच्या बाळाचे अपहरण केलेल्या बाळाची बारा तासात सुटका. कल्याण महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनची कारवाई.
अ, महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, काल सकाळी साडेनऊच्या सुमारास फिर्यादी नामे आयेशा समीर शेख यांनी पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली की रात्रीच्या वेळेला ते अ, फुटपाथवर एस बी आय बँकेसमोर फुटपाथवर झोपलेले असताना त्यांचं सहा महिन्याचं बाळ कोणीतरी अज्ञात व्यक्तीने चोरून नेलेलं आहे. सदरची फिर्याद अ, त्यांनी तक्रार दिल्यानंतर तात्काळ सदरची बाब ही अतिशय संवेदनशील असल्यामुळे, कारण लहान मुलं होतं सहा महिन्याचं आणि त्याच्यातून अ, त्या मुलाच्या जीवाला धोका होण्याची संभावना होती किंवा त्या जीवा त्या मुलाची विक्री होण्याची संभावना होती, तर ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ सदरची बाब अ, पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन श्री सचिन गुंजाळ साहेबांना कळवली. त्यांनी ती बाब वरिष्ठांना कळवली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ता ताबडतोब तपास सुरू केला. अ, या प्रकरणात तीन वेगवेगळ्या टीम तयार करण्यात आल्या. अ, आरोपींचा C C T V footage पाहण्या चेक करण्यात आले. सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि तांत्रिक ल तपासाच्या आधारे सी डी आर आणि इतर गोष्टींच्या आधारे अ, यातील दोन आरोपी अ, अटक करण्यात पोलिसांना काल रात्री बारा तासात अटक करण्यात यश आलेलं आहे. याच्यामधील जे अ, अपहरण झालेलं बाळ आहे सहा महिन्याचं, तर ते बाळ देखील सुखरूप सुटका त्याची करण्यात आलेली आहे आणि त्याच्या आईच्या ताब्यात सुखरूपपणे देण्यात आलेलं आहे.
सर, आरोपी कोण आहे, काय पार्श्वभूमी त्यांनी असं का केलं?
आरोपी हा रिक्षा चालक आहे. ते अद्यापपर्यंत त्याला अटक केलेली आहे. अद्यापपर्यंत त्याने आपल्याला त्या संदर्भात माहिती सांगितलेली नाही आहे की त्यांनी का कशासाठी अटक के सदरच्या बाळाचं अपहरण केलेलं आहे. मात्र यामागे नक्कीच काहीतरी कुहेतू असण्याची शक्यता आहे, कारण त्याला स्वतःला चार मुलं आहेत आणि त्यानंतरसुद्धा त्यांनी हे बाळ बाळाचं अपहरण केलं आहे. तर यामागे कोणताही कुहेतू शंभर टक्के असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आरोपीकडे चौकशी आम्ही करीत आहोत.
विकण्या विकण्याची शक्यता वर्तवली जाते सर, विकण्यासाठी आणि.
निश्चितच अशा प्रकारे अपहरण करून बाळांना विकलं जातं किंवा त्याचा उपयोग जादूटोण्यामध्ये केला जातो. तर अशा प्रकारची गंभीर घटना होण्याची शक्यता होती. त्याचमुळे तात्काळ सदर घटनेचं गांभीर्य ओळखून वरिष्ठांच्या आदेशाने बारा तासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास आम्ही आमच्या डी बी पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी अतिशय नियोजन पद्धतीने सापळा लावून सदर आरोपी अटक केले आणि त्या बाळाची सुखरूप सुटका केलेली आहे.
प्रतिनिधी इस्माईल शेखसह जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. नानाभाऊ पटोले आणि रजनीकांत शहा यांचा वाढदिवस साजरा. पाच जून जागतिक पर्यावरण दिवस आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले, काँग्रेस कमिटी आणि पर्यावरण विभाग माजी अध्यक्ष काँग्रेस कमिटी उल्हासनगर रजनीकांत शहा यांचा वाढदिवस उल्हासनगर कॅम्प नंबर पाच गांधी रोड अपंग अनाथ आश्रम या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी पर्यावरण विभाग महासचिव वर्षा शिर्के, विजय शिर्के, गिरी मॅडम, मनीषा झेंडे, फातिमा शेख, मुन्ना श्रीवास्तव, राकेश मिश्रा, दीपक सोनावणे, वामदेव भोयर, निलेश जाधव, बाबू आढाव, आबासाहेब साठे, संतोष शहा तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी ज्योती पवार, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
दादा आहेत रजनीकांत शहा यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांनी आज तो वाढदिवस इथे आपल्या या हिच्यामध्ये या मुलांबरोबर आणि या ठिकाणी जो साजरा करण्याचा ठरवलं त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होतोय. मेन म्हणजे ती मुलं पण आनंदित होणार आहे आणि आम्ही सगळेसुद्धा. आणि आम्ही ही इच्छा व्यक्त करतोय की त्यांचा शंभरावा वाढदिवससुद्धा आम्हाला इथेच करायचा आहे. त्यांना खूप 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 बधाई.
रजनीकांत शाह जी का जन्मदिन है, पचहत्तरवां साल का इनका जन्मदिन है और ये पर्यावरण पर्यावरण दिन भी है, जो कि यहाँ पे ये पहले उल्हासनगर सर जिला कांग्रेस कमेटी पर्यावरण विभाग के अध्यक्ष थे, उस बीच जिन्होंने नियुक्ति किया था वो वर्षा मैडम यहाँ पे मुख्य अतिथि के रूप में उपस्थित हुई हैं। मुझे बड़ा अच्छा लगता है कि हर साल ये यहाँ पे मंद बुद्धि के बच्चों के यहाँ जहाँ भी अनाथ आश्रम वहाँ पे अपना जन्मदिन मनाते हैं और सबके अच्छा ये करते हैं।